Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
सर, काय सांगाल, चिंचवडे नगर या ठिकाणी एक आगीची घटना घडली होती, त्याच्यावरती आपल्याला प्राप्त झाल्यानंतर या ठिकाणी काय कारवाई करणार?
2:15 वाजता आम्हाला आग वर्दी प्राप्त झाली. चिंचवडे नगर या ठिकाणी भंगारचं गोडाऊन आहे, त्या ठिकाणी आग लागली आणि आम्ही इथे येऊन आग विझवायचं काम चालू असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी मंडप डेकोरेशन याचंही गोडाऊन शेजारीच आहे आणि आत्तासुद्धा आग विझवण्याचं काम तुम्ही बघू शकता, पाठीमागं माझ्या आग काम चालू आहे.
सर, काय सांगाल, आजूबाजूची परिस्थिती कशी आहे?
या ठिकाणी मंडप डेकोरेशनचं सामान आहे ते अत्यंत जास्त प्रमाणात भरलेलं आहे आणि भंगारचं जे गोडाऊन आहे पूर्णपणे ते नागरी शहर वस्तीमध्ये आहे आणि आत्ता विझवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आमचं पूर्णपणे.
कुठली जीवितहानी असा काही प्रकार घडलाय का?
या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी ही झालेली नाही.
आताची परिस्थिती काय?
सर, आत्ता आम्ही तिथलं सिलेंडर्स जे आहेत ते सिलेंडर बाजूला काढलेले आहेत आणि कुलिंगचं काम जे आहे त्याचं चालू आहे.
फायरचे किती बम या ठिकाणी उपस्थित आहेत?
फायरचे या ठिकाणी 8 स्टेशनच्या गाड्या आलेल्या आहेत. कमीत कमी 10 बम या ठिकाणी फायर टेंडर्स या ठिकाणी काम चालू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.